आशीर्वाद वृक्ष फाउंडेशनच्या वतीनं बेल्हे गावामध्ये जी वृक्ष लागवड केली जात आहे त्याला चांगल्या स्वरूपामध्ये यश येताना आपल्याला पाहायला मिळतंय. हे झाड पहा, एक वर्षापूर्वी लावलेलं झाड आहे, ते आज खूप मोठं झालेलं दिसत आहे. आपल्या पूर्वजांच्या नावाने किंवा आपल्या स्वतःच्या नावाने या ठिकाणी अशा प्रकारामध्ये पहा हा बोर्ड, हे नावं देऊन हे आशीर्वाद वृक्ष फाउंडेशन हा उपक्रम राबवत असतं. गेल्याही वर्षी, गेली चार वर्ष हा उपक्रम राबतोय. आपण शेवटपर्यंत पाहू शकता की तीनशेपेक्षा मला वाटतं चारशे झाडांची लागवड या ठिकाणी झालेली आहे. अशा प्रकारामध्ये ही झाडं आज वाढलेली आपल्याला पाहायला मिळतात. पावसाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यावरती मजूर लावून त्याची या ठिकाणी मजूर काम करतायत. जे वाढलेलं गवत आहे ते गवत काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. उपक्रम खूप स्तुत्य आहे. ज्या वेळेला ही झाडं खऱ्या अर्थानं मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी त्यांची उगवण क्षमता होईल त्यावेळेला या ठिकाणी एक वनराई फुललेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण पाहू शकता लांबपर्यंत हे झाडांचं काम या ठिकाणी चालू आहे. गवत मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळा असल्यामुळे या ठिकाणी येत आहे, तर ते काढण्याचं काम या ठिकाणी जोरात चालू आहे. वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी या कामावरती लक्ष ठेवून असतात. हे पहा, हे वन विभागाचे अधिकारी नराळे साहेब आहेत. ते या झाडांची देखरेख किंवा त्याचं काम कसं चालतंय हे ते स्वतः या ठिकाणी येऊन पाहत आहे. आजूबाजूच्या परिसराला पाहिलं तर हा बाजूनी कल्याणनगर हायवे जातोय, या बाजूलाच ही झाडं आहेत. हे झाड पाहता हे किती मोठं झालेलं झाड आहे. आज खऱ्या अर्थानं माणसाला ऑक्सिजनची गरज आहे, पावसाची गरज आहे, तर आज ही झाडच आपल्याला ऑक्सिजन आणि पाऊसही देऊ शकतात. मूर्त स्वरूपामध्ये हा उपक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. प्रत्येक दातृत्ववान दात दाता या ठिकाणी झाड देत असतो आणि प्रत्येक वर्षी या ठिकाणी वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. हे फॉरेस्टचे अधिकारी आहेत, ते कामाची पाहणी या ठिकाणी करतायत.